गौरवदादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगला एवं उसडण्याचा मैदान आज गाजला. कुठेतरी बघा भरपूर दिवस मथुरला गुलाल नव्हता. एकच गुलाल झालेला मुंबईचा मला वाटतं, आणि आज दुसरा गुलाल.
हां,
एक पैरा असा घडून आणला ना, ज्या बैलाची मुंबईमध्ये चर्चा होत होती की हा बैल कोणासोबत पळणार किंवा या बैलाला कुठला बैल पुरणार, तर नक्कीच एक चांगला असं नियोजन घडवला मथुर आणि शेरा. काय बोलाल?
काय नाही, गाडी आम्ही बोनिवलीलाच पळवणार होतो. ती आमची गाडी ती बोनिवलीला पायरा झाला होता. बोनिवलीला पायरा होऊन ती गाडी त्यावेळी दुसऱ्याला पण बैल तिथं ती पहिले गाडी जमली त्यांची. मग आम्ही बैल फेरा मारून घरी आणला. मग इथं नियोजन केला. इथे गाडी नाव दिलता सर्जावाल्यांचा नाव, मग त्यावेळी फिरवला पवार आपल्या ते सोमनाथ शेठ पवार यावेळी फिरवला.
सोमनाथ शेठ पवार.
एक गोंड्यावर नाव होता.
म्हणजे बोनिवलीच्या मैदानामध्ये हा पायरा घडून आलता आणि गाडी पळाली, खूप अंतर लागला.
हो.
जसा मथुर मला वाटतं 5 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षापूर्वी पळायचा ना, तसाच पळाला आज.
हो, मथुर पळतो. मथुर आता काही फ्री झालाय सगळा. मथुरचा काही विषय नाही आता. आता मथुर कुठल्या पण साईडनं कुठल्या पण रस्त्यात दिसणार.
नक्कीच. आणि मला वाटतं आज 2 गाड्या गुलाल राहिल्या. आपला कॉकटेलचा पण एक जॅक्सन सोबत चांगला असा गुलाल झालेला आहे.
कॉकटेल पण विजय झाला आणि मथुर पण विजय झाला आज.
बरोबर आहे. आणि नक्कीच आजच्या या गुलालाचं श्रेय नक्कीच आपले राहुल दादा आलेले होते मैदानामध्ये, पण त्यांच्या घरी कुठेतरी दुःखाचा असल्यानंतर आपण त्यांच्याशी नाही बोलू शकतो, पण तुमच्याशी 2 मिनिटाचा संवाद, काय बोलाल आजच्या या गुलालाविषयी?
हो, काय नाही, गाडी छान पळाली. आजचा गुलाल झाला, आनंद आहे आजचा.
शुभम ये इकडं. नक्कीच. आणि काय बोलशील, पुढचं नियोजन कसं काय आपल्या मत?
पुढचं नियोजन आता बघू, आता मैदान असेल तिथं करू आम्ही.
चालेल, धन्यवाद. आणि जास्त वेळ नाही घेणार कारण गाडी व्हायला आधीच अंधार झालेला.
हो, धन्यवाद.
लवकरच भेटू आपण.